Hello friends, आज आहे ओमकारचा बर्थडे आणि सकाळपासून मला व्हिडिओला सुरुवात करायची होती पण वेळच मिळाला नाही, इतकी मी बिझी होते. आज व्हेज नॉनव्हेज दोन्ही स्वयंपाक मी बनवलेला आहे, त्यामुळं म्हटलं व्हिडिओ करत बसले तर ह्या सगळ्या गोष्टी होणार नाही. आणि आत्ता नंदुबाई आलेल्या आहेत आणि आम्ही लगेचच डेकोरेशनला सुरुवात केली आहे.
तर असा धो धो पाऊस पडतोय आणि पाठीमागे डेकोरेशन आम्ही करतोय. टेरेसवर करायचं होतं डेकोरेशन, पण पावसामुळे राहून गेलं. असं आता काय, पाऊस महत्वाचा आहे, तर वरचं डेकोरेशन आम्ही खाली करतोय. पण I am so happy, गारवा निर्माण झालाय. मागचा पूर्ण आठवडा इतकी ह्युमिडिटी होती ना, खूप गरम व्हायचं, पण पाऊसच येत नव्हता. तर मी खूप खुश आहे, पाऊस पडलेला आहे आणि मस्त समोसे आणलेले आहेत. चहा करते, डेकोरेशन आता होईल, समोसे चहा घेऊ आणि जेवणाचा बेत तर अप्रतिमच केलेला आहे. सो येस, हे ओमकार.
आज पुन्हा आम्ही मजा मस्ती धमाल करणार आहोत. सगळी फॅमिली मेंबर एकत्र बसून डिनरचा स्वाद घेणार आहोत आणि मुलं म्हटल्यानंतर घर भरल्यासारखं असतंच नाही का. मागचे 2 दिवस खूप बिझी होते. ग्रोसरी शॉपिंग झाली आणि त्याच्यानंतर बड्डेचं डेकोरेशन शॉपिंगसुद्धा झाली. मला व्हिडिओ बनवता आले नाहीत आणि व्हिडिओ करूनसुद्धा पोस्ट लवकर होत नाहीत, म्हणून म्हटलं जाऊ दे, बड्डेचा छोटा का असेना व्हिडिओ करावा. आणि नेहमीप्रमाणे डेकोरेशन आणि केकची जबाबदारी नंदुबाईंकडं, त्यामुळे मला फारसं त्याचं टेन्शन नसतं. आता जवळपास 7 वाजलेले आहेत. ॲक्च्युली बड्डेची टायमिंग मी 7लाच दिली होती, पण पाऊस इतका पडतोय ना, तर कॉलनीतली मुलंसुद्धा ना थोडी उशिराच येतील. गरमागरम मसाला चहासुद्धा रेडी झाला आहे. पूर्वाचा बड्डेसुद्धा लवकरच येतोय. ओमकार आणि पूर्वाच्या बड्डेमध्ये आठवड्याभराचाच फरक आहे. लहान असताना मी दोघांचे बड्डे एकाच दिवशी सेलिब्रेट करायचे. घरच्यांना ना खूप दिवसांपासून माझ्या हातचं मटण खायचं होतं आणि मस्त असा कोल्हापुरी बेत आज मी केलेला आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही. इथं आहे मटण सुक्कं, त्याच्यानंतर पांढरा रस्सा, हा आहे तांबडा रस्सा. मस्त झणझणीत असा तांबडा रस्सा सगळ्यांना आवडतो आणि 2 दिवस अगदी आवडीनं सगळे खातात. सकाळी उठल्यापासून इतकी कामं होतीत ना, त्यामुळं मला प्रॉपर cooking चा व्हिडिओ करता आला नाही. म्हटलं स्वयंपाक झाल्यानंतर निवांत काय बनवले ते दाखवूयात. पांढरा रस्सा मी सहसा बनवत नाही, केव्हा तरीच असतो माझ्याकडं सुद्धा. आणि बाहेर जेव्हा आम्ही पांढरा रस्सा खातो ना, त्याच्यापेक्षा मी घरी बनवते ना, तो आम्हाला फार आवडतो.
तांबडा रस्सा, पांढरा रस्सा आणि सुकं हे गरम करून बाजूला ठेवते. उन्हाळा आहे ना, खराब होईल म्हणून मी गरम करते. आणि व्हेजमध्ये काय आहे थोड्या वेळात दाखवते.
आज व्हेज नॉनव्हेज स्वयंपाक करून थोडंसं दमायला झालं, त्यानंतर Kitchen क्लीन केलं. मुलं कंटाळलेली आहेत. आपल्या बॅकयार्डमध्येच प्लेग्राऊंड आहे, पण पाऊस पडल्यामुळे त्यांना बाहेर खेळता येत नाही आहे, म्हणून TV लावून निवांत बसले आहेत. घरातच पळापळ करून ते दमलेसुद्धा.
I wanna be happy, happy, happy.
Day and night, wanna be alright, happy. I wanna be lovely, lovely, lovely. Bold and bright, wanna find my light, lovely. Hold my hand and tell me everything is good. Strike up the band and let's wake up the neighborhood. They'll never get us, they'll never catch us. No, no, no. I wanna be happy, happy, happy. Day and night, wanna be alright, happy. I wanna be lucky, lucky, lucky. Play my cards, gonna count my stars, lucky.
सोलापूरहून आत्या मामासुद्धा आलेले आहेत. त्यांची मुलगी पुण्यातच असल्यामुळं अधूनमधून ते पुण्यात आले ना आम्हालासुद्धा भेटायला येत असतात.
And let's wake up the neighborhood. They'll never get us, they'll never catch us. No, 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 no. We all wanna be happy. We all wanna be happy. We all wanna be happy. We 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 wanna be happy. Day and night, wanna be alright. Bold and bright, gonna find my light. Happy. I wanna be, I gotta be, I'm gonna be happy.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday. Happy birthday. Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday.
मुलं वाट बघताय का केकची? सगळ्यात आवडती गोष्ट बर्थडेची Cake.
Happy birthday to you.
Birthday खूप छान झाला आणि आता डिनर टाईम. व्हेजमध्ये मी काय काय बनवले ते सांगते. बटाट्याचा रस्सा आहे, त्याच्यानंतर मसाला वांग, भजी तळलेली आहेत, नेहमीप्रमाणे पापड आहे, चपाती भात आहे आणि साईडला म्हणाल तर लोणचं, दही कांदा, लिंबू आहे. काकड्यासुद्धा एकदम फ्रेश छान आणलेल्या आहेत. कोणाला हव्या असतील तर त्या मी चिरून देईन. आणि असा आहे आजचा हा व्हेज मेनू. मुलांना आधी जेवायला दिलं आणि त्यांचं जेवण झालं ना, अर्धं काम झाल्यासारखं वाटतंय. आता मोठ्यांना देतीये. मी म्हणाल तर अगदी शेवटी बसणार आहे जेवायला, कारण सकाळपासून धावपळ करून ना म्हणजे जेवणाची इच्छा राहिलेली नाही आहे. थोडंसं रिलॅक्स होईन आणि मग जेवेन.
नाही जेवली ना तू? मी बघितलं नाही तुला आज. ठीक, अजून वाटीतलं संपलेलं नाही. प्या म्हणाले लिंबू पिळून.
पिऊन अजून
किती वाजले?
10.
10:10. चित्राताईंना मी जेवायला दिलं होतं 9:10ला. एक तास झाल्यात माझ्यासाठी वाट बघत होते आणि एक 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 चमचा खायला. सगळं थंड झालं तुमचं जेवण आता. हा?
नाही झालं माझं.
<laughs> आता तुम्ही गिफ्ट ओपन करा मुलांबरोबर.
ठीक.
तन्वी आणि त्रिशानं ना खूप छान असं ग्रीटिंग कार्ड्स बनवून आणलेले आहेत आणि मला तर ते खूप आवडले. मुलांची मजा आहे आज. भरपूर खेळणी त्यांना आता मिळालेली आहेत. टॉयबरोबर ते खेळत राहतील आणि आम्ही म्हणाल तर गप्पा टप्पा आमच्या अशाच सुरू राहतील. आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye. Good night.